सावरगाव काचळवाडी येथे श्री महंत दबगीरनाथ महाराज हरिनाम यज्ञ सोहळा आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा 23वा वर्धापन दिन सोहळ्याची सांगता हरिभक्त परायण विकासानंद मिसाळ यांच्या काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाली. 3 दिवसीय संपन्न झालेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार उपस्थित होते. यामध्ये हरिकीर्तन संपन्न झालं. या ज्ञानामृताचा सावरगाव, चिंचोली, वडज, निमगाव, निमदरी, वडगाव सहानी, बस्ती या परिसरातील भाविकांनी लाभ घेतला. या सप्ताहाच्या निमित्तानं सावरगाव विविध कार्यकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित संचालकांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये अरुण क्षीरसागर, भास्कर कोरडे, रोहिदास गोरडे, गणेश थोरात, शांताराम फुलवर, रमेश हिंगे, कमल महाले यांचा सत्कार करण्यात आला. काल्याचं कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी तंटामुक्ती अध्यक्ष महादेव बाळसराफ, सोपान शिंदे, पांडुरंग मनसुख, प्रताप खिलारी, प्रकाश खिलारी असे अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माऊली काचळे यांनी केलं तर आभार सुरेश शेनकर यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.